नमस्कार मित्रांनो, बघा इकडे सोनू भाऊन कुठं आणलंय. जहाजामध्ये बसलो आम्ही नावेमध्ये. बघा इकडे.
नाही नाही, पकडावा गाड्या इकडे.
बुर चाललो आम्ही बुर.
नाही, साधा ब्लॉग.
ब्लॉग आहे ना? चला मित्रांनो, आम्ही चाललो आता बुर बुर फिरायला. तुम्ही बी या बुर फिरायला. चला मित्रांनो. जय मित्रांनो, नमस्कार. दादा आले आज आमच्या बरोबर फिरायला. तुम्ही या पुढच्या वेळेस फिरायला मित्रांनो आणि नक्की या. आता आम्ही चाललो बुर्र. चला चला चला. राहा उभा राहा मिनिटात उभा राहा. चला मित्रांनो, बाय, नमस्कार. हाय फॅमिली, एस फॅमिली, YouTube family, मनापासून तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन मित्रांनो. आम्ही आज फिरायला आलोय, खूप एन्जॉय करतोय मित्रांनो. तुम्ही पण एन्जॉय करा आमच्यासारखं. या आमच्याकडे एक वेळेस. हे बघा, दानकं, दानकं, दानकं. आई, हसना, हसना. बघितलं का दानकं? कसं आहे दानकं?
एकच
मशीन बोट, मशीन बोट.
एकच नंबर.
मित्रांनो, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय.
तुमच्या मनाने कुठे फिरव फिरव. इकडे घ्या आता.
नमस्कार मित्रांनो, तर बघा इकडं सोनू भाऊकडे आलेला आहोत. सोनू भाऊ तर बघा, मित्र फॅमिली सगळी आपली नाव नेवीमध्ये आलेली आहे. इकडे बघू शकता आम्हाला ही किती मोठं तळ आहे. लाईक करा आणि खूप मजा यायला लागली इकडं. मी पहिल्यांदाच बसलोय का ह्याच्यामध्ये, तर मला भाऊने फिरायला आणलंय. भेव वाटायला लागलं याच्यामध्ये. होय सोनू भाऊ, फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, भेटू या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता फिरून फिरून आम्ही थकलो. सोनू भाऊनं एवढं फिरविलं आम्हाला नावडीमध्ये. आता आम्ही थकून गेलो. बघा, सोनू भाऊला धापा भरायला लागल्या ह्यांनी आमच्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, असंच तुमचा सपोर्ट, असंच सहकार्य आम्हाला राहू द्या मित्रांनो, असाच आशीर्वाद राहू द्या मित्रांनो. आम्ही तुम्हाला कधी विसरणार नाहीत आणि तुम्ही बी आम्हाला कधी विसरू नका मित्रांनो.
हा.
एवढं.
ह्यांच्या आयडीला सपोर्ट करा. Sonu Hira Patil यांच्या आयडीचं नाव आहे इंस्टाला पण आणि यूट्यूबला पण. तर ह्यांनी पण सपोर्ट करा आणि आम्हाला पण जसं सपोर्ट करता त्यांनी. गरीब माणसं आम्ही दोघं पण गरीब, एकूण एक सारखेच आहोत.
हे ऊस तोडी कामगार आणि मी मित्रांनो मासे धरतो आणि मासे विकतो. माझं नाव Sonu Hire Patil आणि दादाचं नाव
परमवीर पोटभरे. तर आमच्या चॅनल दोघांचे पण सपोर्ट करा आणि असाच आशीर्वाद राहू द्या भाऊला भाऊली. जर आता सुरुवात केली, यांचा डान्स एक नंबर असतंय. तुम्ही एकदा आयडीला बघा जाऊन, मग तुम्हाला कळन ह्यांचा डान्स काय ते.
मित्रांनो, गरीबाला कधी सपोर्ट केलेला वाये जात नाही.
हा.
हा आपल्या महाराष्ट्रातला इतिहास आहे. तुम्ही कधीही बघा, तुम्ही कुठल्याही गरीबाला दान करा, धर्म करा, तुमचा आशीर्वाद वाये जाणार नाही मित्रांनो. हे फक्त लक्षात ठेवा आणि हे महाराष्ट्रातलं परंपरा आहे. तुम्ही कुठल्याही गरीबाला सपोर्ट करा, तुमचा तो सपोर्ट कधीच वाया जाणार नाही मित्रांनो.
मला बोलिलं होतं.
त्याच्यामुळे मित्रांनो, हे भाऊ, हे दादा, मी, आम्हाला तुम्ही कधीही बोलवा, कुठेही बोलवा, तुम्ही जसे आमच्या पाठीमागं आहेत असेच आम्ही तुमच्या पाठीमागं सदैव राहू मित्रांनो, कायम स्वरूपी राहू मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.
असा सपोर्ट करा मित्रांनो.
करा.
बाय.